नमस्कार, मी निकिता देशमुख आणि तुम्ही ऐकताय सत्यशोधक हा एक आपला आगळा वेगळा पॉडकास्ट. नमस्कार मित्रांनो, आपल्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करते. मित्रांनो, आज आपला विषय आहे महिलांवरील पीसीओडीचे वाढते प्रमाण, योगाद्वारे होणारे उपचार. मित्रांनो, यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत प्रियंका राऊत. प्रियंका राऊत ह्या आयुष मंत्रालय प्रणालीत योगा शिक्षिका आहेत आणि योग प्रबोध तज्ज्ञ देखील आहेत. स्थूलता निवारण तज्ज्ञ, सोबतच आहार तज्ज्ञ आणि आंतरराष्ट्रीय फेस योगा तज्ज्ञ देखील आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, तुमचं इथे पुन्हा एकदा आपल्या या पॉडकास्टमध्ये मी स्वागत करते.
धन्यवाद निकिता.
मॅडम, PCOD म्हणजे काय?
PCOD तसं शब्दशः पाहिलं तर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम अशा पद्धतीने आपण त्याची फोड करू शकतो नावाची. पॉली म्हणजे काय तर खूप सारे, सिस्ट म्हणजे कुठल्याही प्रकारचं गाठ होणे, मग ती कुठल्याही प्रकारची असू शकते, जशी की मांसाची, चरबीची किंवा पाण्याची, किंवा जे आपल्या ओव्हरीजमध्ये जे अंड तयार होत असतं त्याचीही गाठ होऊ शकते. आणि त्यानंतर ओव्हेरियन म्हणजे ज्या आपल्या ओव्हरीज असतात गर्भाशयाच्या त्या, आणि त्यानंतर सिंड्रोम किंवा डिसीज, त्याचा होणारा आजार, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम अशा पद्धतीने आपण त्याला बोलू शकतो.
आणि या पीसीओडीचे लक्षणं कोणकोणते असू शकतात तुमच्या मते?
पीसीओडीचं लक्षण तसं सामान्यतः बघायला गेलं तर सर्वांनाच माहीत आहे, ते म्हणजे मासिक पाळी अनियमित असणं. पण असंही दिसून येतं की काही जणांमध्ये मासिक पाळी नियमित असते पण तरी सुद्धा त्यांना PCOD असतो. तर प्रत्येक वेळेस आपल्या मनाने कुठल्याही आपल्याला चिकित्सा न करता किंवा कुठल्याही प्रकारे आपल्याला स्वतःच्या मनाने औषध उपचार न घेता पहिल्यांदा आपल्याला डॉक्टरांचं सल्लामसलत घेणं आणि तशी चिकित्सा करून घेणं फार गरजेचं असतं की खरोखरच आपल्याला PCOD आहे का आणि त्याची काय कारणं असतील आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला काय उपचार करायचे आहेत किंवा ती PCOD किती खोलवर आहे, त्याची इंटेन्सिटी काय आहे ते पाहणं फार आवश्यक आहे. त्यामुळे मनाने न ठरवता आपण त्याची लक्षणं फक्त वरचेवर दिसतात ते म्हणून आपण PCOD झालं असं आपण समजून घेऊ नये.
आता बऱ्याच महिलांना, शिक्षक असतील अशिक्षित असतील, अशा बऱ्याच महिलांना कळत नाही की आपल्याला PCOD होते किंवा काय होते, मेनोपॉज असतात, चिडचिड होते, बऱ्याचदा स्थूलता येते. अशा महिलांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
जसं की सांगितलं की सगळ्यात आधी महत्त्वाचं जे लक्षण आहे ते म्हणजे अनियमित पाळी. जरा जरी आपल्याला असं वाटतंय की आपली पाळी अनियमित झाली आहे, आता अनियमित म्हणजे फक्त 2 दिवस पुढे जाणे किंवा मागे जाणे असं नव्हे, तर 1 महिना पुढे जाते, 2 महिने पुढे जाते, काही जणांची पाहिली आहे 1-1 वर्ष पण आलेली नाहीये. तर अशा वेळेस फक्त आपल्या मनाने घरगुती उपचार न करता प्रॉपर डॉक्टरांकडे जाऊन त्यांचं सल्लामसलत घेणं फार आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपल्याला आपल्या पाळी किती दिवसांनी येते त्यावरती आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. काही दिवसांची निसर्गतःच 25 दिवसाची पाळी असते, सायकल असतो, त्यानंतर 28 दिवसाची असते, काही जणांची 30 दिवसांची असते. तर या आपल्या सायकलमध्ये पुढे मागे किती दिवसाचा फरक पडतोय? जर 2-3 दिवसाचा पडत असेल तर ठीक आहे, पण खूप महिन्यांचा पडतो आहे आणि किंवा पाळीमध्ये खूप सारं रक्तस्राव होत आहे किंवा अगदीच कमी होत आहे, पोट दुखण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, तर अशा वेळेस लगेचच आपण डॉक्टरकडे जाऊन आपली रीतसर सोनोग्राफी करणं आवश्यक आहे.
यात आता PCOD साठी योगासनही तितकेच महत्वाचे असतात. तर आता याच्यामध्ये योगासने किती प्रभावी आहे आणि कोणकोणते उपाय त्याच्यात तुम्ही यांना मार्गदर्शन करू इच्छितात?
आपण उपचाराकडे जाऊयाच निकिता, पण त्याच्या आधी मला आधी सांगायचं आहे की हे कशामुळे होत आहे. एकतर त्याच्यासाठी बरीचशी कारणं कारणीभूत आहेत. सगळ्यात आधी बघता येईल तर ते म्हणजे अनुवंशिक कारण. तर आपल्या घरामध्ये आईला, आजीला आपल्या असं जर असेल PCODचा सारखा काही त्रास असेल, अनियमित पाळीचा त्रास असेल तर मग मात्र त्यांना येण्याची शक्यता असते. तसं नसेल तर दुसरं महत्त्वाचं आणि खूप मोठं कारण ते म्हणजे आत्ताची आपली बदललेली लाईफस्टाईल. आपली जीवनशैली पूर्ण बदललेली आहे. पूर्वीच्या बायकांना आपण जर विचारलं, अगदी आपल्या आजी पणजी जे आहेत त्यांना जर विचारलं की तुम्हाला असं काही विकार होता का PCODचा किंवा तुमच्या ओव्हरीजमध्ये कधी खडे झालेले आहेत का, तर त्यांचं उत्तर अर्थातच नाही येणार आहे. कधी कधी त्यांनी तर ऐकलेलंही नाही हे PCOD म्हणजे काय आहे, त्यांना माहीतही नाही. मग अशा वेळेस हे कशामुळे झालेलं आहे आत्ताच्या पिढीमध्ये, तर रिसर्चमध्ये बघता काही रिसर्चमध्ये सांगितलंय की दर 5 महिलांच्या मागे एका स्त्रीला किंवा दुसऱ्या रिसर्चमध्ये सांगितलंय 10 महिलांच्या मागे एका स्त्रीला PCOD आहेच. मग ह्याचं प्रमाण का वाढलेलं आहे याची कारणं थोडी आपल्याला बघायची आहे. आणि सगळ्यात मोठं कारण ते म्हणजे बदललेली लाईफस्टाईल, म्हणजे आपली जीवनशैली. आपल्याला बघा आता उठण्याची, झोपण्याची वेळ पूर्ण बदललेली आहे. रात्रभर उशिरापर्यंत आपण जागे राहतो, त्यानंतर उशिरा उठतो. मग यावेळेस झोपेच्या वेळा बदलल्या जातात आहेत, त्यामुळे खाण्यापिण्याच्या पण बदलल्या जातात आहेत. आता रात्री उठून म्हटलं तरी आपण झोमॅटोवरती, स्विगीवरतून काहीही मागवून खाऊ शकतो. त्यामुळे आहार तर पूर्ण बदललेलाच आहे, आहाराच्या वेळा सुद्धा बदललेल्या आहेत. ही सगळीच कारणं आपले हार्मोन्स इम्बॅलन्स करण्यासाठी खूप जास्त कारणीभूत ठरतात. आणि त्यामुळेच एखादं जरी हार्मोन्स आपलं बिघडलं तर ते दुसऱ्या हार्मोन्सला ते कनेक्ट असतं आणि त्यामुळे ते परिणाम ते वाढवतच. आता PCOD मध्ये आपल्या ओव्हरीजमध्ये सिस्ट होतात, त्यामुळे अर्थातच आपल्याला प्रजनन क्षमता जी आहे ती कमी होते, व्यवस्थित आपलं ओव्ह्युलेशन होऊ शकत नाही आणि त्यामुळे पुढे बाळ न होण्याचे पण धोके संभवतात.
त्यासाठी आपल्याला रेग्युलर व्यायाम करणं फार गरजेचं आहे, योगासनं करणं गरजेचं आहे, योग्य आहार घेणं फार गरजेचं आहे. तर तो कसा घ्यायचा आहे तो आपण थोडक्यात आता बघूया. तर सगळ्यात आधी योगासनांचा विचार करता, आता मी योगतज्ञ असल्यामुळे जास्त करून मी योगाबद्दल जे जे मला अनुभव आलेले आहेत ते सांगते. आपल्या सेंटरमध्ये, योगा सेंटरमध्ये अशा अनेक लेडीज येतात आणि अर्थातच त्या सगळ्या वयोगटातल्या असतात. अगदी 12 वर्षापासून ते 54 वर्षापर्यंतच्या महिला आहेत, त्यांना मासिक पाळीचे त्रास आहे. पण काहींना PCOD आहे ते माहीत नाही, तर काहींना बऱ्याच लवकर माहीत पडते की आपल्याला PCOD आहे. एक स्त्री अशी आली होती, माझ्याकडे आली होती त्यावेळेस 27 वर्षाची होती. तिला सिस्ट होते गर्भाशयामध्ये, ओव्हरीजमध्ये सिस्ट होते आणि तिने सोनोग्राफीचे रिपोर्टही दाखवले मला. बऱ्यापैकी सोनोग्राफी दिसत होते की सिस्ट आहेत, खडे आहेत आणि काही नाही, तिला योग्य आहार देण्यात आला आणि त्यानंतर योगासनं रोजच्या रोज करून घेण्यात आली आणि 6 महिन्यातच अतिशय सुंदर रिझल्ट तिचा आलेला आहे. पुन्हा सोनोग्राफी केल्यानंतर पूर्ण तिचे सिस्ट आहे ते निघून गेले होते आणि आत्ताच तिने काल परवाच एक चांगली गुड न्यूज दिली की तिला आता कन्सिव्हही झाले आहे आणि 3 महिन्याची ती प्रेग्नंटही आहे. सो असे बरेचसे अनुभव आलेले आहेत. काही जणांना 2 आठवड्यातच मासिक पाळी नियमित झालेली आहे. पण त्यासाठी पण आपल्याला कोणते योगासनं करणं ते फार आवश्यक आहे, माहिती घेणं की कुठलेही करून चालणार नाही. कारण जर सिस्टचं प्रमाण जास्त असेल आणि आपण जर चुकीच्या पद्धतीने योगासनं केली तर ते जास्त हार्मफुल राहतील. जास्त फायब्रॉइड झालेले आहेत आणि जर आपण पोटावरती अजून दाब देतोय तर ते फुटण्याची देखील शक्यता असते. मग अशा वेळेस आपले जे पूर्ण रिपोर्ट आहे ते डॉक्टरांना दाखवणं आणि योग शिक्षकांना व्यवस्थित सांगणं की माझी अशी अशी आहे कंडिशन, तर तुम्ही काय सुचवू शकता. तर योग शिक्षक बरोबर तुमच्या कंडिशनला बघून, परिस्थितीला बघून ती योग्य अशी योगासनं देऊ शकतात. तर जर काही मेजर असा इश्यू नसेल तर मात्र पोटावरची जी आसनं आहेत, पोटावरती दाब देणारी, जशी की पश्चिमोत्तानासन आहे, सेतुबंधासन आहे, त्यानंतर बटरफ्लाय पोज आहे, अशा पद्धतीची काही सुंदर आसनं आहेत ती रोज केल्याने अतिशय सुंदर फरक PCOD वरती पडू शकतो.
योगासनाबद्दल तुम्ही आता सांगितलं. बऱ्याच महिला म्हणजे बाहेरचं खाणं होत असेल किंवा तरुण पिढी ह्याच्यात म्हणजे बरीच बळी पडत असं म्हणायला हरकत नाहीये, कारण की तरुण म्हणजे काही मुलींना आता सहसा 14, 12, 13 अशा वयोगटापासूनच पिरियड्स येणं सुरू होतात आणि अडचणी बऱ्याच, मग त्या अनियमितही आहेत. तर ह्याच्यावर आहाराचा किती उपयोग होऊ शकतो तुमच्या मते आणि तो घरगुती आहार कसा असू शकतो?
याच्यामध्ये आहाराचा रोल खूप मेजर आहे खरं तर. आता असं झालेलं आहे, खूप जण मुली जॉबसाठी, करिअरसाठी बाहेर पडत आहे आणि त्यांना वेळ नाहीये पुरेसा घरात बनवून खाण्यासाठी. त्यामुळे बऱ्याचशा मुली, मुलं इन्स्टंट काय मिळतात का त्याकडे लक्ष जात असतं की पटकन 2 मिनिटात मॅगी बनवली, खाल्ली, बिस्किटाचे पुडे आणले, खाल्ले किंवा बाहेरून भाजी ऑर्डर केली, खाल्ली. पण यामध्ये एवढं कळत नाहीये की आपल्या शरीरामध्ये कितीतरी असे वेगवेगळे केमिकल्स जात आहेत आणि त्यामुळे आपल्याला पुढे जाऊन हे तर बाकीचे त्रास होतातच आहेत, पण कर्करोगाचा, कॅन्सरचा पण धोका होऊ शकतो आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये काय होतंय, एकतर स्थूलता खूप वाढते आहे, बाहेरचं खाण्यामुळे, जंक फूडमुळे भरपूर स्थूलता वाढते आहे आणि स्थूलतेमुळे अर्थातच वेगवेगळे जे लाईफस्टाईलचे डिसिजेस सुरू होत आहेत. एकदा का आपला BMI वाढला, म्हणजे बॉडी मास इंडेक्स आपलं वाढलं, जे आयडली 23 पर्यंत असलं पाहिजे, ते जर वाढलं की आपल्याला 100% लाईफस्टाईलचे डिसीज सुरू होतात आणि त्याच्यामध्ये PCOD हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर आपली शुगरही वाढली जाते, शुगर कंट्रोलमध्ये राहत नाही, इन्सुलिनचे हार्मोन्स आहे ते बिघडतात आणि कनेक्ट होऊन ते पण पुढे थायरॉइडवरती पण जातात, मग थायरॉइडचं पण प्रमाण कमी जास्त होतं आणि तेही आपल्याला सुरू होतं. तर अशा पद्धतीने इंटरकनेक्ट असल्यामुळे स्थूलता, PCOD, sugar, त्यानंतर थायरॉइड किंवा कोलेस्ट्रॉल, हार्ट डिसिजेस आहे आणि आता महिलांमध्ये संधिवातही आलेला आहे, कारण ते नुसतं व्यायामाकडे लक्ष देतात की आम्हाला फक्त व्यायाम करायचा आहे, पण योग्य आहाराकडे किंवा आपल्याला पौष्टिक अन्न मिळतंय का नाही मिळतंय याकडे लक्ष देत नाहीये. त्यामुळे त्यांचं मांसाचं मसल स्ट्रेंथ जी आहे ती कमी कमी होत आहे आणि अशामुळे त्यांना पुढे जाऊन अर्थरायटिस सारखे पण धोके निर्माण झालेले आहेत. तर अर्थातच आपल्याला आहारामध्ये खूप लक्ष द्यायचं आहे. सगळ्यात आधी तर आपल्याला साखरयुक्त पदार्थ, जे पांढरी साखर आहे ते पदार्थ बंद करणं फार गरजेचं आहे. त्यानंतर बेकरी आयटम बंद करायचे आहेत. फळं आपल्याला भरपूर खायची आहे, जे सीझनल फळं आहे ते रोज एकदा तरी खाण्यात आलंच पाहिजे. भरपूर पाणी प्यायचं आहे. आता भरपूर पाणी प्यायचं तरी म्हणजे किती प्यायचं, तर 20 किलो जर आपलं वजन आहे तर 1 लिटर पाणी पिणं आवश्यक आहे. मग अशानुसार आपण कॅल्क्युलेट करू शकतो, म्हणजे 60 किलो वजन असेल तर 3 लिटर पाणी. आता उन्हाळ्याचं जास्तीत जास्त पाणी पिलं तरी पण चालतं आहे. त्यानंतर रात्रीची झोपही तेवढीच आवश्यक आहे. त्यानंतर जर आपण जेवणाचं ताट पुढे घेतोय तर जेवणामध्ये सगळे घटक येतात आहेत का, सगळे पौष्टिक घटक मला मिळतात आहेत का, त्याकडे पण लक्ष द्यायचं आहे आपल्याला. फक्त कर्बोदके जास्त जर जात असेल तर अर्थातच आपल्या शुगरचं प्रमाण पुन्हा वाढणार आहे आणि ते थेट आपल्या आरोग्यावरती परिणाम करणार आहे. तर PCOD मध्ये पण आपल्याला याकडे फार लक्ष द्यायचं आहे की माझा आहार कसा आहे. फार तेलकट तुपकट जास्त आपल्याला खायचं नाहीये. तूप एखाद्या वेळेस 1-2 चमचे दिवसभरातून चालेल अर्थात, पण तेलकट दुसरं जर तेल वापरलेलं सतत सतत त्याच तेलामध्ये काही पदार्थ तळले जातात किंवा बाहेरचे पदार्थ आपण खातो तेही नाही चालणार. त्यानंतर बेकरी आयटम बंद करायचे आहे, जंक फूड बंद करायचं आहे.
मग खायचं काय, तर खाण्यामध्ये आपल्याला जास्त करून प्रोटीनची मात्रा वाढवायची आहे. मग प्रोटीनचे कुठले कुठले सोर्सेस आहेत आपल्याला गुगलवरती सर्च केलं तरी पण कळेल, पण घरामध्ये बघितलं तर अंडी आहेत, पनीर आहे, त्यानंतर वेगवेगळे स्प्राउट्स, कडधान्य आहेत. तेच आहारात जास्त प्रमाणात ठेवले की आपले मसल स्ट्रेंथही वाढते आणि आपलं जे वाढणारं वजन आहे तेही कमी होण्यासाठी मदत होते. म्हणजे PCOD direct कमी नाही होणार, पण त्याचे जे अन्य धोके जे आहेत ते कमी कमी होतात. आणि अर्थातच जर तुम्ही योग्य आहार आणि योग्य योगासनं जर करत असाल तर लवकरात लवकर ही PCOD पूर्णपणे नाहीशी होण्यासाठी मदत होते.
खरं तर तुमच्या घरातच उपाय आहेत अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण माहिती दिली आणि यात योगाही तितकाच महत्वाचा आहे. त्याच्यातनं काय उपयोग होऊ शकतो, काय बेनिफिट महिलांना होऊ शकतो हेही याच्यामधून आपल्याला कळलं. पण बऱ्याच महिलांना वेळ या गोष्टीसाठी नाही देता येत. मग मुलं येतो, संसार येतो, तर या सगळ्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडत असतात. तर त्यांना असे छोटे मोठे उपाय तुम्ही कुठले सुचवू शकतात का? मग योगाही असेल घरातल्या घरात, मग अशा छोट्या बेसिक गोष्टी असतात की त्यांना त्या गरजेच्या असतात.
बरोबर आहे. खूप वेळा मी असं ऐकण्यात येतं, मॅडम मला करायचं आहे पण अजिबातच वेळ मिळत नाहीये, मग काय करू मी? मग मला त्यांना एकच सांगायचं असतं, ज्यावेळेस आपण सकाळी उठतो त्यावेळेस आपल्याला कोणी सांगतं का जा ब्रश कर, ब्रश कर किंवा अंघोळ कर, अंघोळ कर. मग ते जेवढं महत्वाचं आहे तसंच योगा करणं किंवा व्यायाम करणं पण तेवढंच महत्वाचं आहे. ते आपल्या शरीराची गरज आहे. एक पर्टिक्युलर असं एज गेल्यानंतर तर मात्र हार्मोन्स पूर्ण बदललेले असतात आणि स्त्रियांना ते हार्मोन्स टिकवण्यासाठी आपल्याला रोजच्या रोज योगासनं हा एकमेव मार्ग राहतो की आपल्याला आपलं पुढचं आयुष्य आहे जे निरोगी ठेवण्यासाठी उपयोगी पडणार आहे. त्यामुळे योगाला पर्याय नाहीये. मग योगा जर तुम्हाला वेळ नाही मिळत आहे, एकतर सगळ्यात आधी वेळ काढायचा आहे. 24 तासामध्ये जर आपण स्वतःला वेळ काढू, 1 तास देऊ शकत नाही, वेळ काढू शकत नाही, तर मग मात्र इतर गोष्टी करून आपल्याला काहीच फरक पडणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला लक्ष द्यायचं आहे की ठीक आहे, आता ही वेळ आपल्याला मिळत आहे, तर मग त्या वेळेमध्ये त्याचा उपयोग करून काय करायचंय. तर समजा आता ऑफिसमध्ये जाणाऱ्या मुली आहेत, त्यांना सतत कम्प्युटर समोर बसायला लागतंय. मग अशा वेळेस चेअर वर्कआउट येतात, त्या चेअर वर्कआउट तिथे बसल्या बसल्या त्या करू शकतात. किंवा लक्ष द्यायचंय की दर अर्धा तासाने आपल्याला उठून राऊंड मारायचं आहे, एखादी फेरी मारून यायची आहे, किंवा डोळे मिटून शांतपणे आपण अनुलोम विलोम केला, भ्रामरी केली, असे प्राणायाम जे तिथल्या तिथे करतात तेही करू शकतो आपण. हो, अशा पद्धतीने थोडंसं अवेअरनेस आपल्याला ठेवणं, जागरूक राहणं फार महत्वाचं आहे. गोष्ट सोडून दिली की ती सोडलीच जाते. जर आपल्याला करायचंच म्हटल्यावर आपण कुठेही कसाही मार्ग काढू शकतो आणि आपलं आरोग्याला प्राधान्य देऊन आपलं आरोग्य निरोगी ठेवू शकतो.
अगदी बरोबर मॅडम, की स्वतःला वेळ देणंही तितकंच महत्वाचं आहे. मग तुमच्या पर्सनल कामासाठी द्या, तुमच्या आरोग्यासाठी द्या किंवा अदर कुठल्या गोष्टीसाठी, पण तुम्ही तुमचा वेळ 15 मिनिटं असेल, अर्धा तास असेल, जसा देता येईल तसं देणंही तितकंच गरजेचं असतं. तुमच्या मते याच्यात योगासनासाठी अजून कुठला कुठला योगा याच्यात अजून महिलांनी ॲडिशनल ॲड केला पाहिजे? सपोज आता एखाद्या महिलेला एक तास आता आवर्जून तिला योगासनाला द्यायचं आहे, पण आपलं एक योगा टीचर म्हणून तुम्ही बाकीच्या महिलांना असेल किंवा मुलींना असेल, तरुण पिढीला, त्याच्यात काय तुम्हाला वाटतं हे केलं पाहिजे, यावेळेस तुम्ही हा योगा करणंही तितकंच महत्त्व, म्हणजे PCOD जरी आपण जरा बाजूला सोडलं पण एक आरोग्यासाठी असेल.
सर्वात आधी तर आपल्याला सूर्यनमस्कार फार महत्त्वाचे आहेत. तर प्रत्येक महिलेने रोज कमीत कमी 12 सूर्यनमस्कार तरी घातलेच पाहिजे. सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम म्हटला जातो आणि त्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला होत असतात. आणि नुसतं तुम्ही सूर्यनमस्कार जरी केले तरी आपली प्रकृती अतिशय चांगली राहण्यासाठी मदत होते. तर काही जणांना पाठीच्या मणक्यामुळे गॅप असतो किंवा काही दुसरे कारण असतात, त्यामुळे सूर्यनमस्कार नाही करतायत, मग त्यांनी चेअरवरचे सूर्यनमस्कार केले तरीही चालतात. किंवा तुमच्या योग शिक्षकांना सांगायचं की याला ऑप्शन काय आहे मॅडम की मला नाही वागता येते, तर मग तुमचे योग शिक्षक त्यांना असं ऑप्शनल जे काही आहे सूर्यनमस्कार ते तुम्हाला दाखवू शकतील. हा जो आहे तो करण्यासारखाच आहे रोजचे रोज. त्यानंतर सूर्यनमस्कार झाल्यावर अशी आसनं जी त्याच्यामध्ये फॉरवर्ड बेंडिंग होईल, बॅकवर्ड बेंडिंग होईल, ट्विस्टिंग होईल आणि अशा पद्धतीने सगळ्या प्रकारे आपल्या शरीर जे आहे ते फ्लेक्झिबल होईल किंवा दाब येईल आणि ताण येईल. दाब आणि ताण हे दोन्ही येणं फार महत्त्वाचं आहे आपल्या मसल्सवरती. तर आपल्या नसा ज्या आहेत त्या ताणल्या जाऊन ते शुद्ध होत असतात दरवेळेस आणि आपलं शरीर ऑटोमॅटिक डिटॉक्सिफाय होत असतं योगासनांमुळे. त्यामुळे मसल्सचं स्ट्रेंथ वाढतं, बळकटी वाढते, त्याशिवाय सांध्याची बळकटी वाढते, फ्लेक्झिबिलिटी येते आणि योगासनामुळे मन आनंदी होण्यासाठी पण मदत होते. कारण योगासनं केल्यावर एक आनंदाचे हार्मोन्स असतात ते आपल्या शरीरामध्ये स्त्रवतात आणि अर्थातच आपल्याला जे काही दुखणं असेल किंवा काही काळजी असेल, चिंता असेल ते आपण दूर होण्यासाठी मदत होते. त्यानंतर रोजचे रोज प्राणायामाचा पण अभ्यास करणं फार गरजेचं आहे. जसं की मी म्हटलं की एक हार्मोन आहे दुसऱ्या हार्मोनवरती डिपेंड असतं, तसंच जर आपल्याला आपल्या शरीरामध्ये स्ट्रेसचे हार्मोन जर वाढले असतील तर त्यामध्ये आपण अनुलोम विलोम करू शकतो, भ्रामरी प्राणायाम करू शकतो. आता भ्रामरी प्राणायामाचा असाही उपयोग होतो की उज्जाई प्राणायाम किंवा भ्रामरी प्राणायाम त्याच्यामुळे आपल्या थायरॉइड ग्रंथीवरती पण छान व्हायब्रेशन्स तयार होऊन थायरॉइड पण कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर उज्जाई प्राणायाम हा अतिशय सुंदर प्राणायाम आहे, त्याच्यामुळे आपलं जे वजन जे कशानेही कमी होत नाही तेही कमी होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने प्राणायामाचा, योगासनाचा आणि सूर्यनमस्काराचा अभ्यास करता करता दरवेळेस मुद्रेचा अभ्यास पण राहून जातो. तर आपल्या योग ग्रंथामध्ये अतिशय सुंदर सुंदर मुद्रा आहेत आणि त्या मुद्रा म्हणजे काय तर लगेचच आपल्या हार्मोन्सवरती ते इफेक्ट करतात. त्वरित आपल्याला उपचार मिळावे यासाठी आपण जर वेगवेगळ्या मुद्रा आहेत, जसं की लिंगमुद्रा आहे, योनी मुद्रा आहे, त्यानंतर आपले 5 तत्व जे आहेत त्या प्रत्येक तत्वाच्या एक एक मुद्रा आहेत, अशा बऱ्याच अनेक मुद्रा आहेत ज्या आपल्या शरीरावरती थेट आणि लवकर परिणाम करतात. त्यामुळे मुद्रांचा पण अभ्यास फार गरजेचा आहे. त्यानंतर आपला स्ट्रेस कमी करण्यासाठी जे PCOD मध्ये आपल्याला चिडचिडेपणा वगैरे होत असतो, बीपीचं प्रमाण वाढलेलं असतं, ते कमी होण्यासाठी पण आपण योग निद्रा जर घेतल्या तर योग निद्रामध्ये आपलं शरीर शांत, त्यासोबत मनही शांत होऊन जातं. शवासनाचा सुंदर त्याच्यामध्ये वापर आपण करू शकतो. अशा पद्धतीने पूर्ण योगिक क्रिया ज्या आहेत त्या आपल्या PCOD मध्ये भरपूर महत्त्वाच्या कारण ठरतात. त्याशिवाय एक गोष्ट अजून ॲड करावीशी वाटते याच्यामध्ये की जसं आयुर्वेदामध्ये वेगवेगळे पंचकर्म असतात तसं योगिक पंचकर्म म्हणजे योगिक शुद्धिक्रिया देखील आहे. तर त्या शुद्धिक्रियेने पण आपलं शरीर पूर्ण आतून शुद्ध होण्यासाठी मदत होते. प्रत्येक शरीराचा अवयव, जठर, अन्ननलिका, अन्ननलिकेपासून म्हणजे घशापासून ते आपल्या गुदद्वारापर्यंत पूर्ण शुद्धीकरणाची क्रिया आपण करू शकतो. त्याही जर केल्या तरी पण मेटाबॉलिक रेट आपला चांगला वाढू शकतो आणि स्थूलतेचं प्रमाण कमी होऊ शकतं आणि आपल्याला हलकं हलकं वाटतं अर्थातच. तर अशा पद्धतीने योगाचा भरपूर उपयोग आपण PCOD मध्ये करू शकतो. असे अनेक एक्सपिरियन्स, अनुभव माझ्या समोर आतापर्यंत आलेले आहेत. त्यामुळे एकच सगळ्या स्त्रियांना विनंती आहे की जर तुम्हाला असं वाटतंय की मला PCOD आहे, फक्त मनाने न ठरवता डॉक्टरांकडे जाऊन त्याची चिकित्सा करा, आधी खात्री करा की खरोखर ते आहे का, आणि त्यानंतर छानसा योगाचा एखादा सुंदर सेशन तुम्ही रोजच्या रोज तुम्ही केला तर तुम्ही याच्यामधून लवकरच तुम्ही PCOD मधून मुक्त होऊ शकता.
खूप सुंदर माहिती मॅडम तुम्ही आम्हाला दिली. योगा काय, PCOD म्हणजे काय आणि महिलांना त्याच्याबद्दल योग्य ते मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. खरं तर हा एक इतका मोठा विषय की बऱ्याच महिलांना ते कळत नाही की आपल्यासोबत घडतंय काय, आपल्या शरीरात काय बदल होत आहेत, बऱ्याचदा नाही कळत. पण खरं तर या गोष्टीकडे जर आपण जितकं गांभीर्याने बघू तितकंच आपलं काही दिवसांकरता असेल, काही वर्षांकरता असेल, तर तेवढंच आपलं आयुष्य अजून वाढेल आणि तेवढं सुंदररित्या आपण आपलं सुंदर आयुष्य जगू. खरंच खूप धन्यवाद या PCOD बद्दल तुम्ही एवढी सुंदर माहिती दिली आणि मार्गदर्शन केलं. मित्रांनो, आपल्या या सत्यशोधक पॉडकास्टमध्ये PCOD आणि त्यावरील योग उपचार याविषयी आपण माहिती ऐकली आणि त्याचा योग्य योगा कसा करायचा हेही आपल्याला प्रियंका मॅडम यांनी सांगितलं. मॅडम खूप धन्यवाद. मित्रांनो, पुढच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषय घेऊन मी तुमच्यासाठी नक्की येईन. धन्यवाद.